नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी जाहीर करण्यात आलेली आहे. 14 जून रोजी ह्या मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेण्यात आलेला होता कर्जमाफी 2 लाखपर्यंत सरसकट देण्याचा. त्यासोबतच 7 ऑगस्ट रोजी त्या कर्जमाफीला अंतिम निर्णय म्हणजे जाहीर करण्यात आलेला आहे की 2 लाखापर्यंत शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी केली जाईल. त्यासोबतच तर ते कर्जमाफी किती वर्षापर्यंत माफ करण्यात आलेली आहे की 2020पर्यंत थकीत असलेल्या शेतकऱ्यांची 2 लाखपर्यंत सरसकट 2020पर्यंतची कर्जमाफी असलेल्या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी केली जाईल. या संदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय 7 ऑगस्ट रोजी घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही कर्जमाफी आहे कुठली व हे शेतकऱ्यांना मिळणार तर कशी मिळणार? तर शेतकरी मित्रांनो, या कर्जमाफीचा गाजावाजा केला कोणी, याच संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत आपण घेणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ashish Khade आणि आपण बघितला आपले यूट्यूब चॅनल Ashish Khade. तर ही कर्जमाफी आहे तेलंगणाच्या पावलावर पाऊल ठेव झारखंड राज्यामध्ये सुद्धा कर्जमाफीचा निर्णय म्हणजेच 7 ऑगस्ट रोजी बुधवारला घेण्यात आला. त्यामध्ये यापूर्वी देखील कर्जमाफी त्या झारखंडमध्ये करण्यात आले. 2020-21 ते 2023-24 या वर्षाच्या कालावधीमधील तब्बल 50,000 रुपयापर्यंत शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज हे माफ करण्यात आलेलं होतं. तर त्यासोबतच आता 14 जूनला महत्त्वपूर्ण निर्णय हा घेण्यात आलेला होता की झारखंडमधील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी करण्यासाठी 2 लाखाची मर्यादा ठेवण्यात आली. त्या त्या निर्णयावर 7 ऑगस्ट रोजीच म्हणजेच बुधवारला संपूर्ण निर्णय या घेण्यात आला व जाहीर करण्यात आली की 2 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांना देण्यात आली. तेलंगणामध्ये सुद्धा 2 लाखापर्यंत कर्जमाफीचा निर्णय घेण्यात आला व 15 ऑगस्टपर्यंत, पूर्वी याच्या अगोदर आता 1 लाखापर्यंत त्यांना माफ केलं होतं टप्प्याटप्प्यात, त्यानंतर आता दुसऱ्या टप्प्यामध्ये अंतिम टप्प्यात संपूर्ण 2 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी हे तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी केली. आता उरला आहे महाराष्ट्र. महाराष्ट्रामधील कर्जमाफी कधी होणार? या सर्व आपल्या शेजारील राज्यामध्ये कर्जमाफीच्या चांगल्या जोर आलेल्या चांगल्या बातम्यांना, पण आपला इथलं सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यासाठी आता त्यांच्या प्रक्रिया सुरू आहे, त्यांचा आता अभ्यास सुरू आहे, त्यांची आकडेवारी गोळा करणं सुरू आहे. समोर जाऊन निवडणूक येईल, पण कर्जमाफी कधी देता भाऊ? शेतकरी कर्जमाफी मागू मागू बेजार झाला आहे, पण हे आमचं राज्य सरकार कर्जमाफी देण्यासाठी कधी पाऊल उचलते काही आता त्याचा कधी ताळमेळ जुळते याचा काही नेम नाही. कारण आता अभ्यास सुरू आहे, अभ्यास सुरू आहे हे सांगत आहे. त्यांचे आता आकडेवारी, जिल्ह्याची शेतकऱ्यांची आकडेवारी, किती कर्ज कुठे आहे या संबंधित संपूर्ण आकडेवारी गोळा करणं सुरू आहे. या संबंधित माहिती अब्दुल सत्तार यांनी दिलेली आहे.
आता तेलंगणाचं पहिलं कर्जमाफी झाली, त्यासोबतच आता झारखंडचा 7 तारखेला जाहीर करून दिलं की त्यानं अंदाजित 750 कोटीची तरतूद या कर्जमाफीसाठी लागणार याचीसुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी देण्याची महत्त्वपूर्ण मागणी ह्या सरकारमधल्याच मंत्र्यांना आपल्या मुख्यमंत्र्याकडे विनंती पत्र दिलेलं आहे. आता शेतकऱ्यांना कर्जमाफी आता निवडणुकीच्या तोंडावर घोषणा करण्याची जास्त चान्सेस आहे, कारण आता ह्या दोन्ही राज्यामध्ये कर्जमाफी 2 लाखापर्यंत झाली. आता त्याच सरकारमधली मंत्र्यांना 3 लाखापर्यंत मागणी केली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना 3 लाखापर्यंत कर्जमाफी मिळणे हे काळ्या दगडावरची पांढरी रेषा. ह्या सत्तेतल्यांना नाही केली तर विरोधकांना पहिलेच घोषित केलेला, नाना पटोले असो, सुप्रिया सुळे असो, आमचा मुख्यमंत्री येताच किंवा आमचं सरकार बसताच पहिला निर्णय घेईल तो म्हणजे कर्जमाफीचा, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा. तर मित्रांनो, आता झारखंडमध्ये जाहीर झाली. आता बघूया आपलं राज्य सरकार आता माहिती गोळा करण्यास सुरू केलेलं आहे. या संबंधित आता लाडकी बहीण योजनेची महत्त्वाकांक्षा योजनेचा आता 6,000 कोटीची तरतूद केली, त्याचे वितरण 17 तारखेला होऊन जाईल महिलांच्या खात्यात. तर कर्जमाफीचा मुद्दा आहे शेतकऱ्यांचा जळजळीत. कर्जमाफी करताना रेग्युलर शेतकऱ्यांना डावलून टाकावं नाही, कारण भरपूर शेतकऱ्याच्या कमेंट आहे. रेग्युलर कर्जदार शेतकरी भरू भरूस मरता, उसनवारी कर्ज घेऊन वेळेत कर्ज भरतो. घरी लग्न असो, कार्यक्रम असो, कोणतीही मोठी अडचण असली तरी उसनवारी कर्ज घेऊन भरणारा शेतकरी हा रेग्युलर कर्जदार शेतकरी आहे. त्याचा कुठंतरी आता ह्या कर्जमाफी जाहीर करताना त्याचा कुठंतरी कर्ज देखील ह्या आता चालू वर्षातला माफ करणे सरकारने गरजेचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय शिवराय शेतकरी मित्रांनो.